नमस्कार. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात बिलगाव येथे पोषण महा कार्यक्रम संपन्न. राष्ट्रीय पातळीवर सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण महा म्हणून साजरा केला जातो. हा कार्यक्रम लोकसहभागातून नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा कार्यक्रम अधिकारी राठोड हे होते. यावेळी अतिरिक्त आरोग्य अधिकारी डॉक्टर पुंड, जिल्हा परिषद सदस्य ईश्वरदादा, धडगाव पंचायत समिती सभापती श्रीमती हिराताई पराडके, उपसभापती भाईदास अत्रे, पंचायत समिती सदस्य गुणिताताई, पंचायत समिती सदस्य ठानसिंग पावरा, पंचायत समिती सदस्य निमाताई, पंचायत समिती सदस्य बेमाताई, धडगाव गट विकास अधिकारी एल. जे. पावरा, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष परमार, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिंदे, सिनी ट्रस्टचे तालुका समन्वयक गाडे सर, नर्मदा बचाव कार्यकर्ता लतिका राजपूत, बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी डॉक्टर आदर्श पाडवी, प्राथमिक आरोग्य केंद्र बिलगाव डॉक्टर विनोद वळवी, नर्मदा बचाव कार्यकर्ते चेतन साळवे, धडगाव बालविकास प्रकल्प अधिकारी संगीता नाईक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्यात राष्ट्रीय पोषण आहार अभियानाच्या उपक्रमाबद्दल महिलांना सविस्तर माहिती दिली. त्यात अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस यांना सूचना करण्यात आल्या. यात बालविवाह रोखण्यासाठी कार्यक्रम, महिला दक्षता समिती कार्यक्रम राबवणे, पूरक आहार मार्गदर्शक, पूरक पोषण आहार, किशोरवयीन मुली, गरोदर माता, स्तनदा मातांना आहार मार्गदर्शक, पोषण अशा अनेक विषयांवर यावेळी माहिती दिली. यावेळी स्थानिकांसह परिसरातील सन्मान्य सरपंच व ग्रामसेवक सदस्य, ग्राम प्रतिनिधी, युवा कार्यकर्ते, गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षिका श्रीमती करंके मॅडम यांनी केले, तर आभार भीमसिंग पावरा यांनी मानले. शहादा न्यूजसाठी सुलतान पावरा, जिल्हा प्रतिनिधी.